दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी मद्यधुंद तरुण हातात दारूचा ग्लास घेऊन धिंगाणा घालतानाचा व्हिडिओ दक्ष न्यूजच्या हाती लागला होता. सदर व्हिडिओ व्हायरल होऊन देखील पोलिसांनी काहीच कारवाई केली नव्हती. यावेळी स्वच्छता कर्मचारी विजय गेहलोत यांनी त्याला हटकलं होतं. तू बस स्थानकात दारू पिऊन येऊ नको, तुझ्यामुळे आमची बदनामी होते, असा दम त्यांनी यावेळी दिला होता. हाच राग मनात धरून आरोपी एका पिशवीत पेट्रोल घेऊन बस स्थानकात आला. त्याने पिशवीतील पेट्रोल विजय यांच्या अंगावर ओतून त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला होता. या आगीत विजय हे साठ टक्के भाजले होते आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या पश्चात तीन मुली आणि पत्नी असा परिवार आहे. मात्र पोलिसांच्या दुर्लक्षपणामुळे निष्पाप व्यक्तीचा जीव गेल्याने संपूर्ण Nashik शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या तरुणावर पोलिसांनी वेळीच कारवाई केली असती तर कदाचित या निष्पाप माणसाचा जीव वाचला असता. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.